आम्ही डोना पावलाला पोहोचलो आणि पाऊस चालू झाला, त्यामुळे सर्वजण रेनकोट, छत्री घेऊन हे पॉइंट पाहण्यासाठी उत्सुक होते. नमस्कार मित्रांनो, मी विजय, आपले स्वागत आहे Travel Tadka या चॅनलवर. गोव्याच्या मनमोहक सागर किनाऱ्यावर एक ठिकाण आहे जिथे लाटा फक्त पाणी नाही तर कथा सांगतात. ही कथा आहे प्रेमाची, त्यागाची आणि काळाच्या प्रवाहात हरवलेल्या एका स्त्रीची. स्वागत आहे तुमचं दोना पावला पॉइंट, गोव्याचं सर्वात प्रसिद्ध आणि रहस्यमय ठिकाण. पण डोना पावला म्हणजे नक्की काय? नाव ऐकून उत्सुकता वाटते ना? डोना म्हणजे स्त्री आणि पावला म्हणजे तिचं नाव. डोना पावला हा शब्द एकत्र आला आणि जन्म झाला गोव्याच्या या अमर प्रेमकथेचा. ही गोष्ट आहे पोर्तुगीज राजवटीतील. त्या काळात एक पोर्तुगीज अधिकारी आणि एक भारतीय मुलगी डोना पावला डिसोजा एकमेकांच्या प्रेमात पडले आणि समाज यांना हे नातं मान्य नव्हतं. डोना पावलाचं प्रेम अपयशी ठरलं आणि एक दिवस ती या खडकावरून समुद्रात उडी घेतली. डोना पावला पॉइंटवर आज तिच्या स्मरणार्थ एक पुतळा उभारलेला आहे. बऱ्याच जणांना वाटतं हा पुतळा डोना पावलाचा आहे, पण प्रत्यक्षात हा एका युरोपियन कलाकाराने केलेला कलात्मक सर्जन आहे. तो पुतळा प्रेम आणि मानवतेचं प्रतीक आहे. येथे फक्त इतिहास नाही, मजाही आहे. डोना पावला येथे तुम्ही वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घेऊ शकता. बोट राईड्स, बनाना राईड्स असे राईड्स तुम्ही येथे घेऊ शकता. समुद्रकाठच्या कॅफेमध्ये बसून नारळ पाणी किंवा थंड कॉफी घेत समुद्राकडे बघणं हा अनुभव आयुष्यभर लक्षात राहतो. आणि मग येतो त्या ठिकाणचा सर्वात रोमॅन्टिक क्षण, जेव्हा सूर्य समुद्रात विरतो आणि सगळं आकाश सोनेरी होतं. तेव्हा वाटतं प्रेम मरणार नाही, ते फक्त रूप बदलतं. प्रेम ही फक्त भावना नाही, ती एक ऊर्जा आहे. ती काळ ओलांडते, समाज ओलांडते आणि इतिहास बनवते. डोना पावला हे ठिकाण आपल्याला आठवण करून देते की कधी कधी प्रेमाचा शेवट नसतो, ते फक्त सागरासारखं अनंत असतं. गोव्याच्या अथांग सागर किनाऱ्यावर डोना पावला ही एक जागा आहे जिथे समुद्र लाटा फक्त पाण्याच्या नसतात, त्या कथांच्या असतात, प्रेमाच्या, त्यागाच्या आणि कधीकाळी येथे जन्मलेल्या दंतकथांच्या.
Dona Paula गोव्याचं सर्वात सुंदर आणि सिनेमॅटिक ठिकाण आहे. आम्ही डोना पावलाला पोहोचलो आणि पाऊस चालू झाला, त्यामुळे सर्वजण रेनकोट, छत्री घेऊन हे पॉइंट पाहण्यासाठी उत्सुक होते. प्रसिद्ध चित्रपटांचे शूटिंग लोकेशन येथे झाले आहेत. फक्त प्रेमकथा नाही, Dona Paula सिनेमा प्रेमींचेही ठिकाण आहे. अनेक प्रसिद्ध चित्रपट इथे शूट झाले आहेत. एक दूजे के लिए, सिंग is king, Singham आणि काही मराठी चित्रपट येथे शूट केलेले आहेत. पाऊस इथल्या खडकांवर आपटत होता, झाडांच्या पानावर थेंब साठले होते आणि संपूर्ण परिसर हिरवागार झाला होता. डोना पावलाच्या व्ह्यू पॉइंटवर उभं राहून समोर दिसणारं मांडवी नदीचं दृश्य आणि दूरवरचा अरबी समुद्र, हे सगळं पाहताना एक विचार मनात येतो, हीच तर गोव्याची खरी ओळख आहे. कधी कधी ढग इतके खाली येतात की समुद्र आणि आकाश एकरूप होतात. इथला व्ह्यू पॉइंट हे मुख्य आकर्षण आहे. तेथून तुम्ही मांडवी नदी, Miramar बीच आणि अगदी दूरवर अरबी समुद्राचं अप्रतिम दृश्य पाहायला मिळतं. आणि पाऊस चालू असल्यामुळे त्या उडणाऱ्या थेंबामध्ये भिजणं हा अनुभव शब्दापलीकडचा आहे. Dona Paula हे फक्त ठिकाण नाही, तर हे गोवा संस्कृतीचा, इतिहासाचा आणि प्रेमाचा सुंदर संगम आहे. पावसात इथे येऊन बसलात तर समुद्राच्या लाटांमध्ये हरवून जायची शक्यता नक्कीच आहे. हे होतं Dona Paula गोव्याचे एक ठिकाण, जे प्रत्येक प्रवाशाच्या मनात आपला ठसा उमटून जातं. पुढच्या व्हिडिओत भेटूया अशाच आणखी एका गोव्याच्या अद्भुत स्थळावर. तोपर्यंत प्रवास करत राहा, निसर्गावर प्रेम करा आणि पावसात भिजायला विसरू नका. पाऊस, वारा, लाटा आणि डोना पावलाचं शांत वातावरण हे सगळं एकत्र येऊन गोव्याचा आम्हाला वेगळाच चेहरा पाहायला मिळाला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.